आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मराठा सेवा संघ सांगली जिल्ह्याच्या वतीने मल्लेवाडी हायस्कूल मल्लेवाडी या हायस्कूलमध्ये संगणक प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यास मराठा सेवा संघाचे सांगली जिल्हाध्यक्ष आर एस पवार, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य अमृतराव सूर्यवंशी, जिल्हा सचिव बाळासाहेब पाटील तसेच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष देवजीनाना साळुंके यांच्या प्रयत्नातून शाळेला संगणक देण्यात आला. यावेळी शाळेप्रती असलेली आत्मीयता पाहून अमृतराव सूर्यवंशी यांनी शाळेसाठी देणगी दिली. या कार्यक्रमाची प्रेरणा घेऊन मल्लेवाडी हायस्कूलसाठी मल्लेवाडीमधील अनेकांनी पुढे येत मदतीचा हात दर्शवला. या हायस्कूलसाठी सुरुवातीला महादेव चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य व सोसायटीचे सदस्य रवींद्रांना किनिंगे यांच्या माध्यमातून मदत करण्यात आली होती. आज शाळेच्या नूतन फरशी बसवण्याचा शुभारंभ मल्लेवाडीचे सरपंच विनायकदादा पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष देवजीनाना साळुंके, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण, चेअरमन दिलीप पवार, पोलीस पाटील अभय शिंदे, माजी chairman Prakash Kshirsagar, Vasantrao Shinde, Sadashiv Patil, B R Patil, Ramchandra Bhandare, Rajkumar Bhosale sir, Ravindra Kininge, Raghunath Bhandare, Ashok Patil, Arun Patil, Ashish Patil, Saddam Makandar, Bhaskar Kshirsagar आदी पदाधिकाऱ्यांसह शाळेचे मुख्याध्यापक बी बी पाटील सर, मल्लेवाडीतील शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयसिंग पाटील सर यांनी केले.
गेले पंचवीस वर्ष मल्लेवाडीच्या या भूमीमध्ये अनेक अडचणीवर मात करत अतिशय तन्मयतेनं ही संस्था मुख्याध्यापक बी बी पाटील सरांनी आपल्या नेतृत्वाखाली चालवली. आज या संस्थेला इथं पंचवीस वर्ष मल्लेवाडीत पूर्ण होत आहेत. खरं तर अनेक अडचणीवर मात करत असताना संस्थेसाठी जागा, इमारत अशा गोष्टी सरांनी नेटानं केल्या आणि ह्या विद्यार्थ्यांना घडवण्यात मोलाची भूमिका बजावली. या संस्थेच्या काही अडचणी होत्या. गेल्या काही दिवसात त्या निदर्शनास आल्यानंतर मराठा सेवा संघ ही सामाजिक संघटना सांगलीची, त्यांनी सुरुवातीला मदतीचा हात दिला. एक संगणक प्रदान कालच त्यांच्या वतीनं घेण्यात आला. यासाठी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष आर एस पवार सर असतील, अमृतराव तात्या सूर्यवंशी असतील, बाळासाहेब पाटील हे प्रतिनिधी स्वरूपात आले होते. त्याच पद्धतीनं इमारतीसाठी सुद्धा काही त्यांनी दुरुस्तीसाठी निधी जाहीर केला. हे करत असताना गावकऱ्यांना मदतीचं आवाहन केलं आणि गावकऱ्यांच्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद आला. कालच केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत आमचे सद्दाम मकानदार असतील, युवा नेते, त्यांनी या शाळेसाठी फरशी घालून देण्याचा मानस व्यक्त केला व पंधरा ब्रॉस फरशी सिमेंट त्यांनी व त्यांच्या मित्रपरिवारांनी तसेच ग्रामस्थांच्या मदतीतून एका दिवसात उभा केले व आज ह्या कार्यक्रमाची इथं सुरुवात मुहूर्त आत्ता झालेला आहे. याच पद्धतीनं इथून पुढे सुद्धा या संस्थेत ज्यांनी शिक्षण घेतले ते विद्यार्थी असतील, गावातील पालक असतील, गावातील इतर जबाबदार लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांनी या संस्थेच्या विकासासाठी आणि संस्थेची इमारत, अद्ययावत ग्रंथालय, खेळाचं साहित्य, वॉल कंपाऊंड अशा गोष्टीसाठी सढळ हातानं मदत करावी अशी मी गावकऱ्यांना नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षण हा मानवी विकासाचा मूळ पाया आहे आणि हेच ध्येय समोर ठेवून मल्लेवाडीतील सर्व पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, ग्रामस्थ असतील यांनी गेल्या काही दिवसामध्ये शैक्षणिक सुधारणांच्याकडे लक्ष घातलेलं आहे. जिल्हा परिषद शाळा मल्लेवाडी असतील, जिल्हा परिषद शाळा गणेशनगर, बेगरवसा अशा सर्वच शाळांच्या भौतिक विकासामध्ये वाढ होत असताना दिसत आहे. इथल्या इमारती सुसज्ज आहेत, इथले ग्रंथालय सुसज्ज आहेत, इथली खेळाची मैदानं चांगली आहेत. पण मल्लेवाडीतलंच असणारं हे मल्लेवाडी हायस्कूल मल्लेवाडी या ठिकाणी गेली पंचवीस वर्ष झाली या संस्थेची स्थापना झाली होती आणि इथल्या शिक्षकांच्या या संस्थेचे जे अध्यक्ष असतील यांच्या चिकाटीमुळं हे हायस्कूल उभं राहिलं, इथं जमीन मिळाली, परंतु थोडीशी भौतिक सुविधेची कमतरता होती आणि त्याच्यामध्ये इथल्या मल्लेवाडीतल्या सर्व ग्रामस्थांनी लक्ष घालून पुन्हा एकदा जसं जिल्हा परिषद शाळा आपली आहे तसं मल्लेवाडी हायस्कूल हे सुद्धा आपलं आहे, ह्याच उद्देश समोर ठेवून इथल्या विकासाचा ध्येय समोर ठेवलेला आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी एका वादळी वाऱ्यानं इथल्या हायस्कूलचं छत उडून गेलं होतं आणि त्याचवेळी खरं तर इथल्या लोकांनी मदतीचा हात पुढे केला होता. मल्लेवाडीतले आमचे रवींद्र किनिंगे यांना असतील, महादेव चव्हाण असतील, यांनी त्यावेळेला भरघोस मदत देऊन त्यावेळेला त्याच्यामध्ये थोडंसं वाटा आपला घेतला होता. परंतु आता जसं शिक्षण पुढं जातंय तसा मुलांना तिथल्या भौतिक सुविधा मिळायला पाहिजेत हा उद्देश ठेवून मल्लेवाडीतले एक दानशूर व्यक्तिमत्व सद्दाम मकानदार यांनी या ठिकाणी फरशी घालण्याचं काम हातात घेतलेलं आहे. कालच या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या वतीनं संगणक प्रदान सोहळा संपन्न झालेला आहे. तर मी सर्व मल्लेवाडीतील ग्रामस्थांना आणि या संस्थेच्या या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांना एक आवाहन करतो की इथून पुढे आपली ही शाळा सुधारली पाहिजे, आपले विद्यार्थी इथं शिकले पाहिजेत, यासाठी आपण सर्वांनी देखील यामध्ये भरघोस मदत करावी आणि ही संस्था कशा रीतीने पुढे जाईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावेत हे सगळ्यांना आवाहन करतो. तसंच त्याच पद्धतीनं ह्या संस्थेचं जे शिक्षक आहेत गेली पंचवीस वर्ष वेतनेतर अनुदान नसताना वेतनसुद्धा अगदी तुटपुंज असताना त्यांनी जे इथल्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्याचं जे काम केलंय त्याच्यामध्ये त्यांचं खूप मोलाचं योगदान आहे. त्यासाठी मल्लेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मनस्वी धन्यवाद सांगतो. धन्यवाद.